नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng ऐकणार आहोत आणि आजचा abhng आहे संत तुकाराम यांचा. आधी आधी तुम्हाला म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. चित्त नाही ते जवळी असोनी काय, वत्स सांडी माय तेने न्यायी. प्रीतीचा तो वायू गोड लागे मात, जरी जाय चित्त मिळोनिया. तुका म्हणे अवघे पिके भाववीण, मीठ नाही अन्न तेणे न्याय. याचा अर्थ असा आहे की जे मनातच नाही ते जवळ असूनही उपयोग नाही. गाय ज्याप्रमाणे वासरू मोठे झाल्यावर त्याच्याकडे फारसे लक्ष देत नाही, अगदी त्या न्यायाने. अंतर्यामी जिव्हाळा असलेल्या दोन व्यक्ती एकमेकांपासून दूर असले तरी त्यांच्यामध्ये प्रेम असते. तुकाराम महाराज म्हणतात की अन्न जसे मिठा वाचून बेचव असते, तसे चित्तामध्ये भक्तिभाव नसेल तर परमार्थ कठीण होतो. जेव्हा आपल्या मनामध्येच भक्तिभावच नाही आहे तर तर तो परमार्थ आपला, आपण जे काही भक्ती करतो तो ती भक्ती कठीण होते. आणि जेव्हा मिठा मीठ मिठामुळे अन्नाला चव येते, जेव्हा मीठच नाही अन्नात तेव्हा अन्न आपल्याला बेचव लागतं. बघा किती जण तर की नाही वरनं मीठ घालून खातात, कारण का अन्नातच मीठ नसतं, त्यामुळं मी वरनं मीठ घालून खातात, कारण का चव येण्यासाठी. तर आपल्याला जर परमार्थ करायचा असेल तर आपल्या मनामध्ये भक्तिभाव ठेवला पाहिजे आणि भक्तीमुळे परमार्थ आपल्याला सहज सोपा होतो, कठीण होत नाही. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये भक्तिभावच नाही आहे, आपला असा एक भाव असतो जो आपण प्र आपल्याला जर देवाची भक्ती करायची असेल तर तो एक भाव असतो, कुणावर रागवायचं असेल तो एक भाव आहे, कुणावर प्रेम करायचं असेल तो एक भाव आहे, असे अनेक भाव आहेत. त्यातला तो एक भाव म्हणजे भक्तिभाव. जर आपल्या मनात भक्तीच नसेल तर दुसऱ्याला दाखवण्यासाठी आपण जर काही करत असेल तर तो परमार्थ होत नाही. आपण मनापासून भक्ती करायला हवी, मनापासून चिंतन करायला हवं, त्यावेळेस आपल्याला परमार्थ देवपण आपल्याला कळतं. जे मनातच नाही ते जवळ असूनही उपयोग नाही. आपल्या मनात काहीच नाही आहे पण ते आपल्याला आपल्या जवळ आहे तर त्याचा काही उपयोग नाही. गाय ज्याप्रमाणे आपलं वासरू जेव्हा छोटं असतं तेव्हा त्याची खूप काळजी घेते, पण जसं वासरू मोठं होतं त्यावेळेस त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही. त्याप्रमाणे आपणही तसंच करतो.
अगदी त्या न्यायानं आपणही तसंच करतो. अंतर्यामी जिव्हाळा असते त्या, म्हणजे अंतर्मनात जर प्रेम असलं की दोन व्यक्तीमधलं, दोन व्यक्ती जर एकमेकांपासून दूर असत्या तरी त्यांच्यामध्ये प्रेम असतं. जसं आता बघा, मुलगा जरी आईपासून लांब असला तरी त्यांच्या दोघांच्यात ओढ असती. मुलगा जरी मुलगा लांब असला तरीसुद्धा हा आईचं तेवढंच प्रेम असतं मुलाबद्दल किंवा मुलीबद्दल. वडिलांचं मुलीबद्दल असतं. वडील जरी लांब असले, आता आर्मीतली आर्मीतले जे लोक असतात ते आपल्या कुटुंबापासून लांब असतात, तर पण लांब असलं तरीसुद्धा त्यांच्या कुटुंबाच्यात किंवा नवरा बायकोंच्यात असू दे किंवा मुलगा मुली मुलगा किंवा वडील मुलगा मुलाच्यात असू दे किंवा वडील मुलीच्यात असू दे, ते प्रेम असतं. कारण का ते एक मुलाच्यात आणि मुल वडिलांच्यात प्रेम असतं. कारण का दोन व्यक्तीमध्ये जेव्हा खरंच खूप प्रेम असतं तेव्हा ते जरी लांब असले तरी त्यांच्यात ती ओढ निर्माण होते, प्रेम असतं, प्रेम असतं म्हणून ओढ निर्माण होते. तर सांगण्याचा अर्थ म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा लांब जेव्हा दोन व्यक्ती जरी लांब असल्या तरी त्यांच्यामध्ये जर मनात प्रेम असलं तरच प्रेम निर्माण होतं. जर मनात तुमच्या जर की नाही काहीही त्यांच्याबद्दल राग असला तर तो रागच निर्माण होतो, प्रेम निर्माण होत नाही. तर त्यामुळं आपल्या मनात काय ठेवायचं आहे हे आपल्यावर डिपेंड असतं. त्यामुळं जो भाव तुम्ही तुमच्या मनात ठेवता तो तोच भाव आपल्याला आपल्यासमोर दिसतो. त्यामुळं कधीही आपण चांगला भाव मनात ठेव ठेवायला पाहिजे असं तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराजांनी आपल्या मनात आपला भाव जो आहे तो चांगला ठेवावा हे त्यांनी या अभंगातून सांगितलंय. तर हा abhng तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच abhng तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हे तुम तुमच्यापर्यंत abhng जात आहेत, पण इतरां इतरांनाही माझे हे abhng आहेत तुकाराम महाराजांचे किंवा ज्ञानेश्वर महाराजांचे, ते इतरांपर्यंत पोहोचू दे, त्यामुळे व्हिडिओ शेअर करा. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये आपण अशाच असंच एक abhng घेऊन भेटूया आणि त्याचा अर्थसुद्धा आपण बघूया. तोपर्यंत नामस्मरण करत राहा आणि हां, मनामध्ये भक्तिभाव ठेवा आणि नामस्मरण करत राहा. विठ्ठलाचं नाव घ्या किंवा तुम्हाला जो देव आवडतोय त्याचं नाव घ्या आणि भक्तिभावानं परमार्थ जर तुम्हाला साधायचा असेल तर भक्तिभाव नक्की मनात ठेवा.
आपण पुढच्या भागामध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.